त्याच्या पुढं स्टँडर्ड व्यवसाय खासदार, त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय मंत्रिमंडळाची लिस्ट, त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय अर्थमंत्रीपद आम्हालाच पाहिजे, सहकार मंत्री आम्हालाच पाहिजे, महसूल मंत्री आम्हालाच पाहिजे. त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय देशाची मिनिस्ट्री, त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय कोऑपरेटिव्ह सेक्टर, कारखानदारी, सूतगिरण्या, चिलिंग प्लांट, त्याच्याही पुढचा स्टँडर्ड व्यवसाय सहकाराच्या पुढचा खाजगी कारखानदारी. मी जबाबदारीनं सांगतोय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे लाभार्थी 10 लाख, 15 लाख, 20 लाखाचे. वसंतराव नाईक महामंडळाचे लाभार्थी किती? पण किती संख्या किती 1 लाखाची? पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाचे लाभार्थी हात वर करा इथं कोण असेल तर. हा, बजेटच नाही, रुपड्या नाही. थांबा थांबा थांबा, येणार आहे मी त्याच्यावर. गोपीनाथराव मुंडे काय कल्याण मंडळ, काय ऊसतोड कामगार कल्याण मंडळ, काय काय. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब निवडणुकीला सामोरे जात असताना 20 महामंडळांची घोषणा केली. केशकल्पी महामंडळ माझ्या नाभिक बांधवांसाठी, नाथपंथी डवरी गोसावीसाठी महामंडळ, बेरड बेडर रामोशी समाजासाठी महामंडळ, हा काय काय 12 बोलत 20 महामंडळ घोषणा केली. मतं पाहिजेत मतं. अजूनही एकाही महामंडळाला अध्यक्ष महाराष्ट्रात मिळाला नाही. बजेटची गोष्ट लांबची आहे. अरे ऑफिस सोडा, अजून पुढे येतो त्याच्यावर. महाज्योती, तारथी, सारथी. माननीय अजितदादा पवारांनी सारथीला हजारो कोटीचं बजेट दिलं. सारथी मराठा समाजाची म्हणून तिचं पालकत्व जातीयवादी अजितदादा पवारांनी स्वतःकडे घेतलं. पुण्यात BMCC college आणि सिम्बॉयसिस कॉलेजच्या मध्ये बहुमजली इमारत उभी राहिली. शेअर मार्केटच्या इमारतीला लाजवेल अशी छत्रपती संभाजीनगरमध्ये इमारत उभी राहती. कोल्हापूरमध्ये इमारतीचं काम चालू आहे. महाज्योतीला 1000 स्क्वेअर फुटाचं गावगाड्यातल्या 50% लोकसंख्येच्या पोरांना अजून त्या महाज्योतीला 1000 स्क्वेअर फुटाचं ऑफिस पुण्यामध्ये खडकीमध्ये एका कुठल्या तरी शासकीय इमारतीत मिळालं. काय एक कर्मचारी, अर्धी लोकसंख्या तुमची. ओबीसीच्या पोरांना PhDचा स्टायपंड मिळाला नाही, सारथीच्या पोरांना 7-7, 8-8 लाख रुपये वन स्ट्रोक अजितदादा पवारांनी त्यांच्या अकाउंटला जमा केले. मी आणि ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी गिरगाव जवळ जाऊन समुद्रात उड्या मारल्या. नाही, अजूनपर्यंत मिळालं नाही. आता पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, भाषण लांबत नाही ना मला सांगा. पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, ही लढाई फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, प्रगत महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनांसाठी किती टक्के बजेट आहे? मी कायम सांगतोय, सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतोय. या वर्षीचं बजेट 7 लाख करोड रुपयाचं आहे. 100 टक्क्यापैकी अर्ध्या लोकसंख्येला किती मिळालं पाहिजे सामाजिक न्यायाच्या योजनासाठी? तर कोण अभ्यासक कोण असतील बघा माऊली, 100 टक्क्यापैकी किती टक्के मिळायला पाहिजेत? हो सोडा हो, तुमचा महाराष्ट्र आहे काय? किती टक्के? माझे पत्रकार बांधव उपस्थित आहेत, जबाबदारीने सांगतोय, 10%, 5%, 2%, 1% उन्हा पुरा 1% तोही फुलफिल नाही. आणि ते कशासाठी सांगू? आश्रमशाळांची अनुदानं, साखर शाळेला 5-50 लाख, 5-50 लाख म्हणतोय, 5-50 कोटी, 500 कोटी नाही म्हणत. किती टक्का बजेटरी तरतूद आहे ओबीसींना? कारण तुमचा अर्थमंत्री कधी होऊ शकला नाही, तुमचं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन थांबलंय. हे पंचायत राजच्या लोकल बॉडीज मधलं तुमचं आरक्षण संपलं. अरे पंचायत राज म्हणजे लोकशाहीचा पाळणा, नेतृत्व तयार होण्यासाठी माझ्या बिंदेश्वरी प्रसाद मंडल, बीपी मंडलनं सांगितलेलं होतं की पंचायत राजमध्ये तरी आरक्षण द्या यांना. बाबासाहेब म्हणायचे विधानसभेत द्या, लोकसभेत द्या. बीपी मंडलाने ही तसंच सांगितलंय बरं का. 38 सूचनांपैकी 2 सूचना लागू झालेत. बिंदेश्वरी प्रसाद मंडलांच्या 38 सूचनांपैकी 2 सूचना इम्प्लिमेंट झालेत. शिक्षण आणि नोकरी एंट्री पॉईंटचं रिझर्वेशन आणि पंचायत राज म्हणजे लोकल बॉडीज मधलं रिझर्वेशन. आणि शरदचंद्रजी पवारांनी मंडल लागू केला आणि शरदचंद्रजी पवारांचं काम सांगण्यासाठी मंडल यात्रा. कोण आहे महाराष्ट्राचा मालक? हा सोशल जस्टिस आहे. हे तुमच्या समोर खेदानं नमूद करावंसं वाटतंय. गावगाड्यात 50 ते 60% लोक तुम्ही आहात. पंचायत राजमधलं आरक्षण आज रोजी संपलंय, जबाबदारीनं मी सांगतोय तुमच्या समोर, संपलंय आज रोजी टोटल. कोण नेते कुठं जायचे, कुठं झकमारी करायची तिकडे करा.
आज एका स्टेजवर, उद्या एका स्टेजवर, परवा एका स्टेजवर. काय तुम्हाला राजकारण करायचं ते करा. काय तुमच्या नेत्यांची काय, आता काय बोलायचं, परत म्हणाल जीभ घसरली. काय त्यांचं लांगुल चालन करायचं ते करा, पण गाव गाड्यातल्या पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत न्याय, सोशल जस्टिस घेऊन जाणारा मंडल आयोग आज महाराष्ट्रामधनं संपलाय. हे मला तुमच्या समोर मांडायचं आहे, हे तुमच्या समोर बोलायचं आहे. आणि हे काय म्हणतात, हे असं बोललं ते तसं बोललं, म्हणजे दोन प्रमुख जातीमध्ये जर भांडण लावलं, हे काय आमचे कधी, आम्ही ह्यांना शत्रू मानतच नाही. आमचं भांडण येवलावाल्याशी आहे, आमचं भांडण परळीवाल्याशी आहे. एक सोळंकी नावाचा माणूस काल परवा तुमच्यातला म्हटला, माझी जात आडवी आली नाही तर म्हणला मला, म्हणला पालकमंत्रीने मला मंत्रीपद मिळालं असतं. ह्यांचे वडील सुंदरराव सोळंकी स्वर्गीय बिचारे, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले होते, त्यावेळी नाही जात आडवी आली. आमदार होताना यांना जात नाही आडवी आली. तुम्हाला गृहीत धरलं जातंय, तुम्हाला येड्यात काढलं जातंय. अरे निवडून आलेला लोकप्रतिनिधी जर जाहीर बॅनर लावत असेल, अरे तुम्ही करताय काय नक्की? जाहीर बॅनर भले मोठे. पंडित नावाचा माणूस मी येताना बघत आलो, एकच गाडी माझ्या आईला, चार पोरं, तळ हातावरती जीव. कुठे अनुज चेपटे, अभिजित खटके कुठे आहेत? आहेत का नाही? चार पोरं, बारकी बारकी पोरं, हे बघा इथं बसलेत, चारच माणसं, नाही एखादा पोलीस. हे म्हणतायत ह्याची जीभ हसडू, हे म्हणतायत ह्याला बघून घेऊ, आणि एक पोलीस नाही. तुमचं कोणीही नाही. तुमचं हक्क अधिकाराचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. तुमची माणसं डॅमेज केली जात आहेत, तुमची माणसं बदनाम केली जात आहेत. आतापर्यंत 5-6 वेळा झालं, अजून 10 ते 15 वेळा होणार आहे. काय म्हणतोय मी? अजून 10-15 वेळा अशा गोष्टी होणार आहेत. अरे गेल्या 2 वर्षापासनं आतडी तुटूस तर ओरडतोय. 100 भाषणांपैकी 80 भाषणामध्ये आमचे नेते माननीय भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये आम्ही डिफेन्स करतोय, आम्ही आक्रमक होतोय. आणि एक कुठला तरी खोटा व्हिडिओ, खरा की खोटा जाऊ द्या, मी खोटा म्हणतोय आणि तुम्ही खरे म्हणताय सगळे, तुम्ही म्हणजे म्हणणारे, मी खोटा म्हणतोय. अरे पण मी प्रत्यक्षात तुमच्या समोर उभा आहे ना, मी तर खोटा नाही. तुमच्यामध्ये जोपर्यंत दरार निर्माण होत नाही, तुमच्यापर्यंत जोपर्यंत फूट होत नाही, किती वेळा सांगायचं? वन स्ट्रोक मी 5, 50, 60, 70 जातींचं नाव मी वन स्ट्रोक घेऊ शकतो न श्वास घेता.
का सांगतोय हे? Social justice. आज बीडमध्ये तुम्ही सगळी मंडळी आहात. गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस जर या महाराष्ट्रात जन्माला आला नसता, कोण कुठले जानकर साहेब, तुमचा उदय झाला असता का? ठीक आहे, आपल्याला सुद्धा पैरा प्रॉपर पद्धतीने करावा लागेल. बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही आम्ही एक झालो ना, परळी असो, माजलगाव असो, गेवराई असो, जबाबदारीने बोलतोय, तुम्ही जर एक झाला ना, कुणा दारात जायला लागणार नाही तुम्हाला. बघू ना एकदा, बघू रस्त्यावरची लढाई. महाराष्ट्र कुणाच्या बापाची जागिरी नाही. महाराष्ट्र गावगाड्यातल्या 18 पगड जातींचा, भटक्या विमुक्त जाती जमातीचा महाराष्ट्र आहे. मुख्यमंत्री महोदय यांच्या भूलथापांना बळी नका पडू. कोण होतं तुमच्या बाजूनं? आम्ही होतो, आम्ही गावगाड्यातले आम्ही. तुम्हाला पोहरादेवीला जावं लागेल, मी कायम सांगतोय, भगवानगडावर जावा, आरेवाडीच्या बिरोबाला जावा.